आणि चॅनलला सबस्क्राईबर देखील करा. चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा आणि जॉईन व्हा. लाईक डन करा. स्क्रीनवरती दोनदा टच केल्यानंतर लाईक देखील होतं. आपण चॅनलला सबस्क्रायबर करा, साईडची घंटी देखील दाबा. गाडी क्रमांक 1552, गाडी क्रमांक 1552 सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी फलक क्रमांक 35 वर उभं राहिलेली आहे. चला कमेंट करा आणि बोला. या या या, जॉईन व्हा, लाईव्ह जॉईन. लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि आपण कुठून आहात हे देखील आपल्याला सांगायचं आहे. आपण बोलता काहीतरी 100% सांगणं हे गरजेचं असतं. दोन टिपू ऑफ the rain tank sex. वॉचिंगला असलात तर कमेंट देखील करायचे आहे. कमेंट केल्याच्या नंतर समजल की कोण आहात आणि लाईक देखील डन करायचे आहे. लाईक डन केल्याच्या नंतरच कळणार आहे. लाईक डन करा आणि आपण संवाद देखील साधू. आपल्या लाईव्हवरती जॉईन लाईव्ह होणार आहे. ज्याला प्रश्न विचारा की उद्यापासून आपण जॉईन लाईव्ह देखील घेणार आहोत, कारण उद्यापासून आपण फक्त प्रश्न आणि सवाल याच्यावर राहणार आहे. उद्याच्याला आपल्या चॅनलवरती जॉईन लाईव्ह होणार, हे देखील आपण ध्यानामध्ये ठेवायचं आहे. दोन वॉचिंगला आहेत, कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर लाईक करा. लाईक केल्याच्या नंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. चला चला, पटा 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 कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
चैनल है तो क्या है, चैनल को सब्सक्राइब देखील करना पड़ता है. आओ आओ, सब्सक्राइबर करो. चलो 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 चलो. चार जण आहेत वॉचिंगला. कमेंट करा. कमेंट केला, बोला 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 रो, कमेंट करा, बोला रो, कमेंट करा, बोला की का कमेंट करा राव. तुमची कमेंटची वाट बघत बसलोय की का. आम्ही अहमदनगरवरून आहोत. तुम्ही कुठून आहात? चॅनलला सबस्क्रायबर करा. स्क्रीनवरती दोनदा टच केल्याच्या नंतर लाईक होतं, लाईक करा. स्क्रीनवरती दोनदा टाईप करायचं, लाईक होतंय. आणि आपण कुठून आहात ते देखील सांगायचं आहे. चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महावीर साहेब, आपण लाईक देखील केलेला आहे, धन्यवाद. आपले मनापासून आभार. चार जण वॉचिंगला आहेत. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा आणि चॅनलला लाईक देखील करा. आपल्यासाठी जे काय असतं ते 100%. नमस्कार नमस्कार कॉमेडी दादा, आपण आलेला आहात. आपल्या मनापासून मी आभार मानीन, कारण काल जे काही सरांना मी सांगितलं होतं, वकील साहेबांना, आपण जॉईन लाव करूया देखील, त्यांनी त्यांचा उशीर झाल्याच्या नंतर आपण कॅन्सल केलेला आहे. आज तुम्हाला जर टाईम असेल तर आपण नक्कीच आपली देखील लाईव्ह आज जॉईन घेऊ शकतो.
तुमचं काही हरकत नसेल तर आपण जॉईन लाईव्ह देखील घेऊ शकतो. तीन जण वॉचिंगला आहेत, कमेंट करा. कॉमेडी किंग साहेब, लाईक डन करा. हो का? Okay. Thanks, thanks, thanks. Like केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं आहे का आपलं? पाच जण आहेत वॉचिंगला. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्रायबर करा, कारण आपले जे काही नवनवीन व्हिडिओ असतात चॅनलवरती ते नक्कीच तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि जे काय आपण चॅनलवरती जे काही महत्त्वाच्या गोष्टी जे काही आपण मांडतो ते आपल्यास बघायला भेटणार आहेत. जेवणच करत आहात का? हो का? करा जेवण. तीन जण वॉचिंगला आहेत, कमेंट देखील करा.
चला सगळ्यांना बाय.